तर नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर सकाळचे आत्ता वाजले 8. 8 वाजता मी व्हिडिओला सुरुवात केली आहे. तर आज सकाळ रात्री आमच्याकडे पाऊस म्हणजे असं रिमझिम रात्रभर असा पाऊस चालू होता. तर खाली दिसतंच तुम्हाला, ओलंच आहे. पाऊस असा जोरात नव्हता, अजून पण थोडे थोडे थेंब येत आहे, पण असे अंगाला न लागणारे एकदम बारीक आहे. रात्री पण तसंच होतं. पण मग आपलं जे तणनाशक आपण मारत होतो त्याच्यासाठी खूप गरजेचं होतं असा पाऊस. खाली ओलंच पाहिजे होतं. सोयाबीन मका त्याला पण मारायचं आहे, तर त्याच्यासाठी खालचं जे आपलं शेत आहे ते ओलंच पाहिजे होतं, तर त्यासाठी हा गरजेचाच होता. तर बाकी सकाळी सकाळीच व्हिडिओला सुरुवात केली. तर एक कमेंट होती की ताई कांदे सगळे विकले का? तर मी जो पहिल्या दिवशी सुरुवात केली त्याच्यामध्ये दाखवले कांदे आहे आपले अजून. तर आपले 7 ते 8 ट्रॅक्टर कांदे होते, त्याच्यामधून फक्त 4 गाड्या आपण कांदे विकले, बाकी जसले तसेच आहे. तर बघू अजून चालू आहे थोडे थोडे, महिन्यामध्ये 2-3 अशा गाड्या काढतोय, बघू. तर माझं सकाळचं जे शेडमधलं काम आहे ते चालू होतं, तुम्हाला मी दाखवते. तर हे बघा, गायांचं चारा पाणी करून झालं आहे त्यांना. हे बघा चारा खात आहे. रात्री आपण एकच टाईम कुट्टी करतो, रात्री कुट्टी करून ठेवले राहते, म्हणजे संध्याकाळी इव्हनिंगच्या टायमिंगला तीच कुट्टी सकाळी पण मग त्यांना टाकले जाते, कारण की सकाळी सकाळी चारा काढायला जाण्यापेक्षा संध्याकाळीच कुट्टी करून ठेवतो. <laughs> तिच्यासोबत तिचं वासरू पण खातं इकडून. तर बाकी काही नाही, आज तेच आहे, डाळिंबामध्ये जे काम बाकी राहिलं होतं ते पूर्ण करायचं आहे. तर बघू आज पण डाळिंबातच काम आहे. तर चला मी आता पटपट कामावरून घेते, डाळिंबात जायचं आहे <laughs> कामावर आहे ते काम पूर्ण करायला. तर हे बघा मी घरामध्ये शेडमधलं कामावरून आले, पण त्यानंतर लगेच पाऊस सुरू झाला. तर रात्रभर थोडा कमी पाऊस होता, मी थोड्या वेळापूर्वी सांगितलं, पण आता पाऊस हा थोडा जास्त जोरात सुरू झाला, लांबपर्यंत दिसतोय बघा.
हे बघा. तर पाऊस आता थोडा जास्त सुरू झाला, तर औषधाचं तर <laughs> बघू आता काय होतं पाऊस उघडल्यानंतरच. हे बघा, लांब लांबपर्यंत पाऊस बघा, पण हवा पण येते त्याबरोबरच. तर हे बघा, आज आमचं एवढं काम कंप्लीट झालंय इकडचं पूर्ण. आणि जे पिशवीच्या बाजून दिसते तेवढंच बाकी राहिले आता बांधापर्यंत. तिकडून फक्त 5 ते 6 सऱ्या बाकी राहिल्या. तर उद्या आता ते कंप्लीट होऊन जाईल. तर आम्ही इथं सोयाबीन पेरली होती, पण ती एवढी खास नाही उतरली, पातळ झाली. खालच्या बाजूनेच दिसती ती चांगली, फक्त तिकडे वरती पूर्ण म्हणजे उतरलीच नाही, इकडे खालीच उतरली होती. तर सोयाबीन सोबतच राऊंड अप मारून देतोय. तर उद्या होऊन जाईल हे काम कंप्लीट. तर याच्यासोबत पाऊस पण येतोय, सकाळपासून पाऊस चालूच आहे. थोडा मध्ये उघडला होता 10च्या नंतर 1-1:30 वाजेपर्यंत. आता परत सुरू झालंय. एवढा जोरात नाही, पण आता असं चालू आहे बुरबुर. इकडचं काल झालंय. पावसामुळे वातावरण सगळीकडे हिरवं हिरवं आहे. वातावरण बघा किती छान आहे हे पूर्ण. तर इकडे हे जे दिसतंय ते दुसऱ्यांचं शेत आहे, त्याच्यामध्ये टमाटे आणि त्यांनी मिरच्या वगैरे लावले. हे बघा दिसतंय ते टोकरं वगैरे. तर चला, हे काम तरी आता कंप्लीट करून घेतो आम्ही, कारण की ह्या ह्या कामाला वेळ जास्त लागतोय. पिशवी घालायची पण आहे आणि नंतर तिला काढायचं पण, औषध पण मारायचं, आणि दोघंच आहे करायला हे काम, त्यामुळे मग वेळ जास्त जातोय. अजून माणूस तर जर असते तर मग वेळ कमी लागला असता, पण दोघांनाच करायचं आहे, त्यामुळे मग चालू आहे आता. तर चला, पहिले काम कंप्लीट करून घेतो आता.